समुद्रकिनाऱ्यावर पाण्यासोबत मस्ती करताना आजवर अनेकांना आपला प्राण गमवावा लागला. पोलीस आणि समुद्रकिनाऱ्यावर गस्त घालणारे कायमच पर्यटकांना सावधानतेचा इशारा देतात. मात्र त्याकडे दुर्लक्ष करणं कराडच्या तरुणाच्या अंगाशी आलं. काय घडलं होतं गुहागरच्या समुद्रकिनाऱ्यावर, तुम्हीच पहा.
कराडहून कोकणात पर्यटनाला आलेल्या तरुणांचा अतिउत्साह जीवावर बेतला असता, पण काही स्थानिक आणि पर्यटकांच्या मदतीनं मोठा अनर्थ टळला. गुहागरच्या किनाऱ्यावर कराडचे तरुण फिरायला आले होते. त्यातला एक पठ्ठ्या उत्साहाच्या भरात समुद्र किनाऱ्यावरच्या बामण घळीत पाय घसरून पडला. किनारपट्टीवरील अशा घळींमध्ये कायमच लाटांचा मारा असतो, पण लाटांशी दोन हात करता करता तरुणाला वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले.
ओढणी दे, ओढणी दे, ओढणी दे.
अरे ओढणी दे, माणूस पडला खाली.
जीव जातो त्याचा, ओढणी दे.
त्याला त्याचा मित्र वाचवायसाठी पुढे गेला. अक्षरशः पाय आपला स्वतःचा खाली टाकून वाचवत होता, पण त्याचा लोड त्याला सहन होत नव्हता. बघितलं तर तो पण खाली निघाला होता त्याच्याबरोबर. मग मी जाऊन त्याला सपोर्ट केला.
Very fast.
गुहागरच्या किनाऱ्यावरचा हा थरार एक पर्यटक आपल्या मोबाईलमध्ये कैद करत होता, पण बराच वेळ तरुणाला वाचवता येत नव्हतं.
अरे तो खाली पडला खाली.
दोन वेळा काठावर येऊन तरुण पुन्हा घळीत पडला.
लेडीजनी ओढणी दिली आणि ती ओढणी टाकली, ती पुरत नव्हती, तर आणखी दुसरी एक कोण मुलगी जात होती, तिच्याकडून ओढणी मागितली आणि ओढणीला गाठ मारून मी टाकली ओढणी खाली. आणि तेवढ्यात समुद्राची एक लाट आली अशी आणि ते पाणी वरती आल्यामुळे तो जो दुसरा मुलगा होता त्याच्या हाताला तो त्याचा हात पकडला त्याने.
खरं तर ज्या लाटांमुळे तरुणाचा जीव गेला असता त्याच लाटा देवदूत ठरल्या, कारण लाटांमुळे घळीतलं पाणी वाढलं, त्या पाण्यावर तरंगत तरुण पुन्हा वर आला. त्यामुळे तुम्ही कधी कोकणात पर्यटनाला गेलात तर अतिउत्साहाच्या भरात अशी चूक अजिबात करू नका. सचिन देसाई, ABP MAJHA, Guhagar, Ratnagiri.
आणि कराडच्या तरुणाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढणारे निरंकार गोयथले हे स्वतः आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे ABP माझामध्ये. सर, आम्ही बघितलं की दृश्यांच्या माध्यमातून, कॅमेऱ्याच्या माध्यमातून किती भीषण प्रसंग होता. तुम्ही नेमकं काय बघितलं, काय घडलं त्या दिवशी?
मी प्रवासी घेऊन गेलो, पर्यटक होते कल्याणचे, त्यांना घेऊन गेलो, मानसी आणि सागर दिवेकर. तेव्हा मी तिथे शूटिंग करत होतो, असं पाणी वरती उडतं ते बघत होतो आणि तेवढ्यात एक मुलगा इकडून तिकडे उडी मारण्याच्या प्रयत्नात पडला आतमध्ये गळीमध्ये पाय घसरून. तर त्याला त्याचा मित्र एक होता, त्याचं नाव नाही मला माहिती, पण तो आला आणि त्याने पाय टाकला खाली त्याला वाचवण्यासाठी. मग मी त्याचा पाय पकडल्यावर त्याचा लोड सहन होत नव्हता त्याला, मग तो पण असा खाली निघाला होता प्रेशरने असं. मग मी त्याला जाऊन पकडला, हात पकडला, त्याला सपोर्ट केला, त्याच्यामुळे त्याला पण थोडा धीर आला. नंतर मग असा लाटा मारत होत्या आणि तेवढ्यात मला एक सुचलं की समोर एक लेडीज होती तिकडे, जे शूटिंग करत होते त्यांची मिसेस, काहीतरी त्यांचं नाव होतं संदीप काहीतरी असं नाव होतं, साताऱ्याचे होते ते. त्यांनी ओढणी दिली आणि मग ती ओढणी टाकली, ती ओढणी पुरत नव्हती. मग आणखीन एक दुसरी मुलगी चालली होती, ते त्यांच्याकडून त्यांनी ओढणी घेऊन ते आले. मग तिथे ते शूटिंग त्यांना थांबवून ते त्याला वाचवायला मदत करायला ते पण आले. ते असं म्हणजे त्यांनी उडी मारली ती चुकीची आहे. तर आम्ही किती जणांना आम्ही सांगतो की ती इकडे पलीकडे उडी मारू नका, तुम्ही बघायचं असेल तर लांबून बघा. ते मुलं काय ऐकत नाही, काय त्या म्हणतात ना, जोर असा असतो की उडी मारूया काय होत नाही, असं करायला तो तरुण गेला आणि घसरून पडला. नशीब त्याचं एवढं होतं की समुद्राची भरती चालू होती आणि लाटा अशा जास्त जोरात नव्हत्या मारत, जसं मारतात ना पावसाळ्यात तशा मारत नव्हता. आता हे फोर्स कमी होता, त्याच्यामुळे त्याचं नशीब चांगलं होतं एवढंच म्हणेन, आणि तो वाचला.
हा जो तरुण होता, हा तरुण नेमका कोण होता आणि त्याला बाहेर काढल्यानंतर त्याची प्रतिक्रिया काय होती, काय बोलला तो तुमच्याशी?
तो बाहेर पडल्यावरती तो त्याला <clears throat> तो घुसमटला होता अक्षरशः, त्या पाणी तोंड नाकातोंडात पाणी गेलं होतं. आणि ती मुलं मग त्याला वर घेतल्यानंतर आपसात भांडत होती, असं कसं झालं, तुझ्यामुळे हे झालं ते झालं. ते मुलांना म्हटलं आता भांडू नका, जीव वाचलाय, तुम्ही तुमच्या मुलाला मित्राला घेऊन वरती जा, परत असं करू नका. आणि आम्ही माझ्या प्रवासी होते माझे ते, त्यांना घेऊन मी निघालो.
साधारण काय वयोगट असावा या मुलांचा?
हे 20 ते 22 वर्षातले होते सगळे.
आणि हे सगळे या इकडे सुद्धा सहलीसाठीच आले होते?
हो हो, बाईक घेऊन फिरायला आले होते सगळे.
अच्छा. आणि मग त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती किंवा त्यांनी आभार वगैरे तरी तुमचे मानले?
हो, त्याचा एक मित्र होता जो पाय टाकून लाल शर्टवाला दिसतोय ना, त्याने येऊन मला मिठी मारली. तो म्हणाला, काका तुमच्यामुळे माझा मित्र वाचला, माझा भाऊ वाचला.
त्याने माझे आभार व्यक्त केले आणि ते तसेच ते निघाले. मी पण निघालो तिथे, माझ्या प्रवासांना उशीर होत होता म्हणून मी पण निघालो नंतर तिथून.
तुमच्या प्रवाशांना उशीर होत होता म्हणजे तुमचा ह्याचा ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय आहे?
मी म्हणजे माझी रिक्षा आहे, ते मी प्रवासी रिक्षा आहे, तर मी रिक्षा व्यवसाय करतो.
अच्छा, आणि या अशा ठिकाणी तुम्ही नेहमीच प्रवाशांना घेऊन जात असाल, तर जे कोणती प्रवासी या ठिकाणी जात असतील तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
होय होय. त्यांना सल्ला की तुम्ही जास्त जवळ जाऊ नका, पाण्याच्या जवळ जाऊ नका, असं अवघड ठिकाण आहे तिकडे तुम्ही सेफ जागेतून बघा, जवळ जास्त जाण्याचा प्रयत्न करू नका, असंच सांगेन कधी पण.
मात्र आम्ही ही जी सगळी दृश्य पाहतोय अत्यंत थरारक अशी दृश्य आहेत, अंगावर काटा आणणारी दृश्य आहेत. त्या मुलाला वाचवताना तुम्हाला काय अडचणी येत होत्या?
अडचणी येत होत्या म्हणजे तिथे काय मदत नव्हती, काय तिथे जर कटडा असता किंवा दोर असता तर वाचवणे आणखीन सोपं झालं असतं. आणि असं तिथे काहीतरी सोय हवी अशी की तिथे असे घटना घडू नये म्हणून तिथे कटड्याची वगैरे व्यवस्था करायला पाहिजे शासनाने, असं मला वाटतं.
एकीकडे तुम्ही तुमचा सुद्धा जीव धोक्यात घातलेला होता, त्या घळीच्या ठिकाणी तुम्ही एका दुसऱ्या मुलाला सुद्धा पकडून ठेवलेलं होतं. काय भावना मनात दाटत होत्या?
भावना म्हणजे मला असं वाटत होतं की आता ते काय होतंय आणि काय नाही, मला त्यावेळी काय सुचतच नव्हतं जास्त. मग वाचला तर मला जास्त आनंद होईल असंच होतं.
पण सर, या अगोदर असा काही एखादा प्रसंग घडलेला आहे? अगदी थोडक्यात सांगाल?
ह्याच्या आधी असा प्रसंग काय मला दिसलेला नाही तिथे, मी पहिल्यांदाच असं बघितलं तिथे पडलेलं.
निश्चितच. पण सर, तुमचं खरं तर कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण की एकाचा जीव तुम्ही वाचवलेला आहे आणि तुमचं यासाठी खरं तर खूप अभिनंदन आणि कौतुक सुद्धा, आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केली याबद्दल.
ABP माझाने मला इथे बोलवलं त्याच्याबद्दल मी ABP माझाचा आभारी.